jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. अहिल्यानगर जिल्ह्यातील लोणी येथे हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. ज्येष्ठ नागरिकांच्या उपस्थितीत रक्तदान शिबिरास सुरुवात करण्यात आली. लोणी बुद्रुक येथील शिवजयंती उत्सव समितीच्या युवक व गाव एक शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत असते. या निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. यामध्ये भव्य मोटारसायकल रॅली, शिवज्योत, रक्तदान शिबिर, भव्य पालखी मिरवणूक, मूर्तीपूजन याचा समावेश असणार आहे. शिवजयंती निमित्त युवकांमध्ये मोठा उत्साह बघण्यास मिळत होता.
या उत्सवाची सुरुवात आज होत आहे आणि या निमित्ताने या उत्सव समितीने आज गावामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. दरवर्षी अशा प्रकारचं आयोजन इथे केलं जातं, त्याबरोबर अनेक सामाजिक उपक्रमही केले जातात. ज्या हजारो लाखो मावळ्यांनी स्वराज्यासाठी आपलं रक्त सांडलं, त्या मावळ्यांची आठवण म्हणून आज रक्तदान शिबिर या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि त्यातून आपण कुणाचे तरी प्राणही भविष्यामध्ये वाचवू शकू, त्या रक्ताचा उपयोग गरजवंताला होईल आणि शिवाजी महाराजांनी जी आपल्याला जीवन मूल्य शिकवली त्याचं काही जतन आपल्याकडून होईल, हा त्यामागचा खरा उद्देश आहे.
अतिक्रमणधारकांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी नगर परिषद कार्यालयात सोमवारी संध्याकाळी बैठक आयोजित केली होती. कोपरगाव नगर परिषदेचे मुख्य अधिकारी सुहास जगताप यांना सूचना करताना आमदार आशुतोष काळे म्हणाले की अतिक्रमण मोहीम राबवताना मार्किंग करीत असताना नगरपालिकेचा रेकॉर्ड तपासा. ज्या लोकांचं नियमात बांधकाम आहे त्यांना कुठेही धक्का लागता कामा नये. माझं अतिक्रमण असेल तर पहिले काढा, सुरुवात आमच्यापासून करा, मात्र मोठ्यांच्या अतिक्रमण राहू देऊ नका, अशा सक्त सूचना आमदार आशुतोष काळे यांनी पालिका अधिकाऱ्यांना केल्या आहेत.
आणि काही रस्त्याचं सेंटर चुकलेलं आहे. ठीक आहे, आता काही रेफरन्सप्रमाणे आपण मार्किंग केली. माझी आपल्याला विनंती आहे का भूमी अभिलेखच्या मदतीने आपण मोजणी करून घ्या. डी पीमध्ये जो काही रोड दाखवण्यात आलेला आहे त्या पद्धतीने आपला रोड बरोबर आहे का नाही तपासणी करून मग त्याची मार्किंग करावी. बऱ्याच ठिकाणी रोड शिफ्ट झालेला आहे.
आणि जशी जशी मंजुरी मिळाली तशा पद्धतीने लोकांनी बांधकाम केलेलं आहे. परंतु या सर्व गोष्टी लक्षात घेऊन ज्यांचं नियमामध्ये आहे त्यांना कुठेही धक्का लागता कामा नये.
जामखेड तालुक्यातील पिंपरखेड हसनाबाद येथे बुढन शहावली बाबांचा उरूस हा तीन दिवस भरला जात असल्याने या उरुसाच्या शेवटच्या दिवशी यात्रा कमिटीच्या व ग्रामस्थांच्या वतीने हगाम्याचे आयोजन करण्यात आले होते. तसेच पिंपरखेड पंचक्रोशीतील शेकडो महिला यात्रेचे शेवटच्या दिवशी नवस फेडण्यासाठी चपाती व गुळापासून बनलेला मलिदा घेऊन एकत्र येतात, आपला नवस फेडतात. या महिलांना गावातून मलिद्याच्या पाट्या वाजत गाजत दर्ग्यात घेऊन जातात. या कार्यक्रमात कुठल्याही प्रकारचा अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Lokhande, Palve, Shekade व यात्रा कमिटीच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. भगवानगडाच्या पायथ्याशी आणि शेवगाव तालुक्याच्या नागलवाडी परिसरात असणाऱ्या डोंगरदऱ्या व निसर्ग सौंदर्यात दडलेल्या श्री क्षेत्र काशी केदारेश्वर या स्वयंभू महादेवाच्या दर्शनासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. पुरातन शंभू महादेवाच्या या तीर्थक्षेत्रावर दरवर्षीप्रमाणे महाशिवरात्रीच्या पूर्व काळात दिनांक वीस फेब्रुवारी पासून ते सत्तावीस फेब्रुवारी पर्यंत अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं असून संत महंतांच्या कीर्तनरूपी महापर्वणीचा भाविक भक्तांनी लाभ घेण्याचं आवाहन संस्थानचे महंत बाबागिरी महाराज यांनी केलंय. श्री क्षेत्र काशी केदारेश्वर येथे तीर्थक्षेत्र भावार्थ रामायण ग्रंथावरून या ठिकाणाला दंडकारण्य असं संबोधल्या जात असून या ठिकाणी वाल्मिक ऋषींचं वास्तव्य असल्याने ते तीर्थक्षेत्र प्रचलित असल्याने महाशिवरात्रीच्या दिवशी या ठिकाणी स्वयंभू शंभू महादेवाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी होत असते.
प्रतिवर्षी या नामसप्ताहामध्ये महाशिवरात्रीच्या निमित्ताने जवळजवळ एक लाख भाविक श्री क्षेत्र काशी केदारेश्वर संस्थानवरती भगवान भोलेनाथाच्या दर्शनासाठी येतात. सोळा सतरा ते वीस क्विंटलापर्यंत हे आमचा असणारा महाप्रसाद देवस्थानावरती लागतो. आणि याही वर्षी श्री क्षेत्र काशी केदारेश्वर संस्थानवरती वीस दोन दोन हजार पंचवीस गुरुवार या दिवसापासून या नामसप्ताहाला प्रारंभ होतो आणि सव्वीस तारखेला महाशिवरात्र आहे. सत्तावीस तारखेला या नामसप्ताहाची सांगता काल्याच्या कीर्तनाने होऊन.
राहता तालुक्यातील पिंपरी निर्मळ येथे भुसाळ वस्तीमध्ये सोमवारी रात्री दिलीप भुसाळ यांच्या विहिरीत बिबट्याचे पिल्लू पडले. नागरिकांच्या सतर्कतेमुळे त्याला सुरक्षित बाहेर काढण्यात आले. मात्र परिसरात वारंवार बिबट्याचे दर्शन होत असल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे.
गेल्या काही दिवसात वस्ती परिसरात बिबट्याने हल्ले करून अनेक शेळ्या, मेंढ्या, कुत्रे आणि कालवडी ठार केल्या आहेत. वारंवार पाठपुरावा करूनही वन विभागाने कोणताही पिंजरा उपलब्ध करून दिला नाही, त्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप आहे. वन विभागाने तातडीने उपाययोजना करावी अशी मागणी संदीप भुसाळ यांनी केली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मालपाणी हेल्थ क्लबच्या जलतरण तलावात महाकुंभमधील त्रिवेणी संगमाचे पावित्र्य जल अर्पण करून अनेकांना पावन पर्व काळात सन्मान घडवून आणण्याची किमया संगमनेरमध्ये साधली गेली आहे. या कल्पनेची सर्वत्र कौतुक मिश्रित शब्दात चर्चा होत आहे. मालपाणी हेल्थ क्लबचे सभासद मिलिंद सराफ हे नुकतेच तीर्थराज प्रयागराज येथे त्रिवेणी संगमात महाकुंभ स्नान करून संगमनेरला परतले. इकडे येताच त्यांनी आठवणीने तिथले गंगा, यमुना, सरस्वती या तीन नद्यांच्या संगमाचे पवित्र जल मंगल कलशात भरून आणले. आज मंगळवारी अठरा फेब्रुवारी रोजी सकाळी क्लबच्या जलतरण तलावात मालपाणी उद्योग समूहाचे चेअरमन राजेश मालपाणी यांच्या हस्ते मंगल कलशातील पवित्र जल अत्यंत उत्साहाच्या वातावरणात व जयघोषात अर्पण करण्यात आले. त्यामुळे जलतरण तलावातील पाणीही महा अमृत कुंभमय झाले आहे. पुणे महामार्गावर चास शिवारात तरुणाचा मृतदेह आढळून आला. भोयरे पठार गावाकडे जाणाऱ्या कच्च्या रस्त्याच्या परिसरात हा मृतदेह आढळून आला असून घातपाताचा संशय व्यक्त केला जात आहे. चास शिवारात भोयरे पठार गावाकडे जाणाऱ्या कच्च्या रस्त्यावर तरुणाचा मृतदेह असल्याची माहिती पोलिसांना सोमवारी सकाळी मिळाली. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आला. मात्र त्याचा गळा आवळून खून झाल्याचा प्राथमिक संशय पोलिसांनी व्यक्त केला. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. सदर मृत तरुणाचे अंदाजे वय तीस वर्ष आहे. त्याची ओळख अद्याप पटलेली नाही. जर कोणास या तरुणाबाबत काहीही माहिती असेल तर त्यांनी तातडीने नगर तालुका पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन पोलिसांनी केलंय.
गेल्या सात दिवसांपासून शहरातील महात्मा गांधी पुतळा येथे दुकानदार पुनर्वसन समितीने सुरू केलेल्या बेमुदत धरणे आंदोलनाला आमदार व खासदारांनी भेट दिली नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या आंदोलकांनी दोघांच्याही निषेधार्थ सोमवारी घोषणा दिल्या. समितीचे संयोजक सुभाष त्रिभुवन यांच्या नेतृत्वाखाली अतिक्रमण हटाव मोहिमेमध्ये बेघर झालेल्या दुकानदारांच्या पुनर्वसनासाठी धरणे आंदोलन सुरू आहे. तात्पुरत्या स्वरूपात दुकानदारांना पाच फुटाची जागा द्यावी अशी समितीची मागणी आहे. राहुरी शहरात पालिका प्रशासनाने अतिक्रमण हटाव मोहीम हाती घेतली आहे. नांदूर रोड ते ताराबाद रोडला जोडणाऱ्या रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्याची मागणी नागरिकांनी अनेक वेळा तोंडी व लेखी तक्रारीद्वारे पालिका प्रशासनाकडे केली, पण कार्यवाही झाली नाही. हा रस्ता रुंदीकरण व दुरुस्ती करून देण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. श्रीरामपूर येथील सतरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीस लग्नाचे आमिष दाखवून राहुरी तालुक्यातील उमरे येथे एका लॉजवर नेऊन अत्याचार केल्याची घटना घडली आहे. या अत्याचार प्रकरणी पीडित अल्पवयीन मुलीच्या वडिलांनी शहर पोलिसांकडे फिर्याद नोंदवली आहे. शहरातील स्वप्नील जैन या तरुणाने सतरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीस शनिवारी सोनईला सोडवण्याच्या निमित्ताने उमरे येथे नेले. तेथे एका लॉजमध्ये लग्नाचे आमिष दाखवून तिच्यावर अत्याचार केला. पीडित अल्पवयीन मुलीच्या वडिलांनी शहर पोलिसांकडे दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी स्वप्नील जैन विरुद्ध पोस्को अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.